राजमाता, राष्ट्रमाता, माता जिजाऊ साहेबांचा, माता जिजाऊ साहेबांचा. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान व्यंजित न्यायालंकार मंडित शास्त्रार्थ शास्त्र पारंगत राजनीती पुरंदर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराज. राजमाता, राष्ट्रमाता, माता जिजाऊ साहेबांचा. महाराज गणपती, भूपती, प्रजापती, सुवर्ण श्रीपती, अष्टावधान व्यंजित, न्यायालंकार मंडित, शास्त्रार्थ पारंगत, राजनीती पुरंदर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज राजा shivchatrapati शिवाजी महाराज.
आता कसं बघा बंडच दिसत.
आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं खरं नाही. इकडं निजाम, तिकडं मोगल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला. राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काय लढवावा हुन्नर, चिंतेत तबंत सरदार. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धरला सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान आ प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला. बेगुमान नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करमतीची, शिवाजी राजाच्या करमतीची, आणि त्याची नाही जाणीव शक्तीची, त्याची नाही जाणीव शक्तीची, अन करील काही कल्पना युक्तीची, हजी जी जी करील काही कल्पना युक्तीची, हजी जी जी करील काही कल्पना युक्तीची, हजी जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी महाराजाने एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदान शामियानाला, नक्षीदान शामियानाला. अन अशा या शामियानात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. खान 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 हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून र कैरी जिरा जिरा र जी जी जिरा जिरा र जी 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 जी. खानाने राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खानादा अभिमान मानाला, खानादा अभिमान मानाला. कटारीचा वार त्यानं केला, कटारीचा वार त्यानं केला. खरं खरा आवाज झाला, खरं खरा आवाज झाला. चिलखतावत अंगाला, चिलखतावत अंगाला. खानाचा वार फुग गेला, घाणी अडबडला. तितक्यात महाराजांना पोटामंदी पिचो ढकलला, पोटामंदी पिचो ढकलला. वाघनखांचा मारा केला, वाघनखांचा मारा केला. टरटरा पाडलं पोटाला, टरटरा पाडलं पोटाला. तळ गेला खानचा कथा बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी, बाहेर आला जी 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 जी. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता, मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता, मुघलांचा तो बाप होता. घटना झाली. आज ते कदम, आज ते कदम, आज ते कदम. महाराज गणपती गजपती गजस्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 राजा shivchatrapati महाराजांचा विजय असो, राजा shivchatrapati महाराज महाराजांचा विजय असो. आणि तेवढ्यात सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला. भगवत या चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला, भगवत या चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला. शिवनेरीच्या गडकोटातून सूर्य नवा घुमला, शिवनेरीच्या गडकोटातून सूर्य नवा घुमला. जिजाऊच्या पोटी पुत्र शुभा जन्मला, जिजाऊच्या पोटी पुत्र शुभा जन्मला. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी सूर्याप्रमाणे तेज असणाऱ्या महाराजाचा जन्म झाला आणि हा दिवस इतिहासाच्या पानावर सुवर्ण अक्षरात लिहिला गेला. ज्यांच्या कुशीतून स्वराज्याचं देखणं स्वप्न उदयास आलं अशा राजमाता जिजाऊ आईसाहेब, ज्यांनी लहानपणापासूनच स्वराज्य स्थापनेचं स्वप्न शुभांना दाखवलं, त्या शुभाला म्हणत, शुभा, आपला जन्म सरदार किंवा चाकरी करण्यासाठी नाही, तर रंजलेल्या गांजलेल्या रयतेला गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी झाला आहे. त्यासाठी आपण स्वराज्य स्थापन करावे अशी आमची इच्छा आहे. म्हणून जिजाऊचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी शिवरायांनी अवघ्या पंधराव्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली आणि सोळाव्या वर्षी शिवरायांनी स्वराज्याचा राज्यकारभार हाती घेतला.
गनिमी सर्वप्रथम तोरणा किल्ला जिंकून स्वराज्य स्थापनेचे तोरण बांधले. गनिमी कावा आणि दृढ शक्तीच्या जोरावर तीनशे पन्नास अधिक गड जिंकले आणि स्वराज्य स्थापन केले. म्हणूनच म्हणतात, भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. मरणाची भीती नव्हती स्वराज्य हाचू ध्यास. मरणाची भीती नव्हती स्वराज्य हाचू ध्यास. तोफांचा आवाज होता घोड्याच्या डपाचा नाद. तोफांचा आवाज होता घोड्याच्या डपाचा नाद. कडे कपारीत फिरत होता मर्द मराठ्याचा वाघ, मर्द मराठ्याचा वाघ. तसेच अफजल खान, औरंगजेब अशा बलाढ्य शत्रूंचा पराभव केला आणि महाराष्ट्राला गुलामगिरीतून मुक्त केले. शेतकऱ्यांवर जीवापाड प्रेम करणारे, परस्त्रीला मातेसमान मानणारे, पराक्रमी, धैर्यवान, प्रजादक्ष आणि एकमेव कर्तव्यदक्ष राजा म्हणजे श्री छत्रपती शिवाजी महाराज, श्री छत्रपती शिवाजी महाराज. शिवनेरीवर जन्माला आला क्षत्रिय कुलाला तुमचा राजा अधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. जय जिजाऊ, जय शिवराय. जय जिजाऊ, जय शिवराय. माझे रक्त रक्त मल्ले, माझे रक्त रक्त भिल्ले काय? जय शिवराय, जय शिवराय. धन्यवाद.
तुम्ही आजही आमची जयंती साजरी करता, आमच्या नावाचा जय जयकार करता, आम्हाला खूप आनंद होतो. पण एवढं केलं म्हणजे झाले असे नाही. तुमच्या बघण्यात असलेले फोटोमधील शिवराय तुमच्या जगण्यात कधी येणार? महाराजांचे विचार, बुद्धिचातुर्य तुमच्या मस्तकात कधी घुसणार? आम्हाला सांगताना खूप अभिमान वाटतो की आम्ही आमच्या शहाजीराजांच्या आणि माँसाहेबांच्या संस्कारांमुळेच घडलो. आम्ही मावळ्यांना बरोबर घेऊन स्वराज्य निर्माण केले. आजही महाराष्ट्र बदलण्याची वेळ आली आहे. मराठी मातीवर प्रेम करावे लागेल. आजची चिमुकले मुले मोबाईलवर गेम खेळतात, आम्हाला वाईट वाटते. आमचे मावळे बेरोजगार गावभर फिरतात. आमच्या आई बहिणींवर अत्याचार होतो तरी तलवार उपसून त्यांची मुंडी छाटून काढावी असे वाटते. आमचा शेतकरी आंदोलन करतो, आत्महत्या करतो, आम्हाला खूप वेदना होतात. अरे काय अवस्था करून ठेवली आहे महाराष्ट्राची. होय, आम्ही छत्रपती शिवाजीराजे भोसले बोलतो. आम्ही तुम्हाला सांगतोय की जातीपाती धर्मधर्मात भेदभाव करू नका. महाराष्ट्र धर्म टिकवा, एकजुटीने राहा. हर हर महादेव, हर हर.
हर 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 हर.
पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. गाली लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगठ घालून त्याचा पायी घुंगरवाळा. रात झुडपड डोई चोपड पाऊल टिपतो चाळा, लिंबलोण उतरा लवकर लागल बाळा. रात झुडपड डोई चोपड पाऊल टिपतो.